जी-20 बैठकीचा आजचा दुसरा आणि शेवटचा दिवस आहे. आजच्या बैठकीमध्ये जी-20चं अध्यक्षपद अमेरिकेला दिलं जाणार की नाही याबद्दल चर्चा होण्याची शक्यता आहे. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी कुठलाही प्रतिनिधी पाठवायला नकार दिलेला आहे. त्याचबरोबर आज जागतिक आर्थिक व्यापार या संदर्भात सुद्धा जी-20च्या बैठकीत चर्चा होणं अपेक्षित आहे आणि त्याच संदर्भात आमचे प्रतिनिधी सुनील काळे आपल्याला आणखी तपशील देतील.
जी-20च्या आज दुसऱ्या आणि शेवटच्या दिवशी जी महत्वाची गोष्ट होणार आहे की जी-20चं प्रेसिडेन्सी जी आहे, जी अमेरिकेला अध्यक्षपद दिलं जाणार आहे, ते दिलं जाणार की नाही या संदर्भातला संशय अजूनही कायम आहे. कारण की अजूनही अमेरिकेचे कुठलेही प्रतिनिधी जे आहेत ते या जी-20च्या परिषदेला हजर राहिलेले नाहीयेत. आणि दुसरी महत्वाची गोष्ट की राष्ट्राध्यक्षांच्या मार्फतच हे जी-20चं अध्यक्षपद जे आहे ते दिलं जाईल अशा पद्धतीची भूमिका दक्षिण आफ्रिकेने घेतलेली आहे. काल दक्षिण आफ्रिकेने या संदर्भातलं स्पष्ट म्हणणं मांडलंय की आगामी काळामध्ये एक सेरेमनी केला जाईल, ज्यामध्ये लो प्रोफाईल सेरेमनी केला जाईल आणि औपचारिक दृष्टीने नाही तर एका जो अमेरिका सांगेल त्या नेत्याला किंवा त्या व्यक्तीला अशा पद्धतीने जी-20चं अध्यक्षपद दिलं जाईल. यापूर्वी भारताने ब्राझीलच्या राष्ट्राध्यक्षांना जी-20चं अध्यक्षपद दिलं होतं आणि त्यानंतर ब्राझीलने दक्षिण आफ्रिकेच्या अध्यक्षांना जी-20चं परिषद दिलं होतं. आता पहिल्यांदा जी-20च्या इतिहासामध्ये अध्यक्षपद जे आहे ते कुठला तरी अध्यक्ष सोडून दुसरा व्यक्ती घेणार आहे. त्यामुळे अपेक्षा आहे की आज या संदर्भातली काय घडामोड होते आणि त्याचबरोबर अनेक सेशन जे आहेत ते आज जी-20 मध्ये होणार आहे. काल ज्या पद्धतीनं एक घोषणापत्र जाहीर करण्यात आलं, आज वेगवेगळ्या मुद्द्यांवरती म्हणजे आर्थिक ज्या गोष्टी आहेत किंवा व्यापाराच्या संदर्भातल्या गोष्टी ज्या आहेत त्या मुद्द्यांवरती आजच्या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे आणि यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह जगभरातले सर्व नेते सहभागी होतील आणि त्याचबरोबर संध्याकाळच्या दरम्यान या जी-20 बैठकीचा समारोप होणार आहे. सुनील काळे, जोहान्सबर्ग, दक्षिण आफ्रिका.